नमस्कार राज्यात जर बघितलं तर जय कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव काय आहे ते बघूयात सध्या जर बघितलं तर जय कराड्या बाजार समितीत जास्तीत जास्त चार हजार पाचशे तर कमीत कमी दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे नव्याण्णव क्विंटलची आव कराड्या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे यानंतर जर बघितलं तर जे आहे बा या ठिकाणी चंद्रपूर गंजोडामध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे सरासरी चार हजार रुपये मार्केट या ठिकाणी बऱ्या ठिकाणी पाहायला मिळत आहे या ठिकाणी सातशे त्र्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे बाजारभावामध्ये जे आहे नक्कीच या ठिकाणी सुधारणा पाहायला मिळत आहे बाजारभाव सुद्धा वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे सातशे त्र्याण्णव क्विंटलची आवक या ठिकाणी जे आलेली आहे यानंतर अकोला या बाजार समितीत चार हजार आठशे रुपये बाजारभाव जास्तीत जास्त गेलेला आहे कमीत कमी तीन हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे बाजारभावामध्ये जर बघितलं तर जे आहे चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे सहाशे पंचवीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे यानंतर जर बघितलं तर ज्या बऱ्याच बाजार समित्यांमध्ये आवक कशी आहे त्या बघूया जालनामध्ये बघा तीन हजार चारशे जास्तीत जास्त बाजार बघलेला आहे कमीत कमी या ठिकाणी सातशे रुपये तर सरासरी बावीसशे रुपये मार्केट या ठिकाणी जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओ जर तुम्हाला महत्वपूर्ण